नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची माहिती मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि ते म्हणजे राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी महत्वाची माहिती आहे. कारण हवामानाचा अंदाज जे की हवामान अभ्यासक Panjabrao Dakh हे आपल्या DS न्यूजच्या माध्यमातून राज्यभरातल्याच नव्हे तर देशभरातल्या शेतकऱ्यांसाठी देत असतात. गेल्या 15 ऑगस्ट पासून आपण पाहतोय की maharashtra तल्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय, तर काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा झालेली आहे. या पुढच्या कालावधीमध्ये आज 19 ऑगस्ट आहे आणि या पुढच्या 8 दिवसामध्ये नेमकी राज्यातली पावसाची परिस्थिती काय असेल, पाऊस कधी उघडेल आणि यावर्षी जो पोळा आलेला आहे 22 ऑगस्टला, या पोळ्याच्या दिवशी पाऊस असेल का सूर्यदर्शन होईल, या संदर्भात सुद्धा आपण Panjabrao Dakh यांच्याशी संपर्क साधून अनेक प्रश्नांची या ठिकाणी माहिती घेणार आहोत. Panjabrao Dakh हे अवघ्या काही मिनिटांमध्ये आपल्या DS न्यूजवर लाईव्ह येत आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधतोय. Panjabrao Dakh यांच्याशी आपला या ठिकाणी संपर्क झालेला आहे. आपण त्यांच्याशी आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करणार आहोत आणि राज्यातल्या पावसाची स्थिती काय असेल हे सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ऐका. नमस्कार डख साहेब, DS news मधून पत्रकार दिनकर शिंदे बोलतो.
हा नमस्कार, पंजाब डख बोलतो, बोला.
हा, DS news मध्ये स्वागत साहेब. सर, शेतकऱ्यांचा आता प्रश्न आहे की हा पाऊस आता किती दिवस राहील आणखी, कारण आज 19 ऑगस्ट आहे,
हां,
तर यापुढे आणखी किती दिवस पाऊस राहील आणि सूर्यदर्शन कधी होईल?
शेतकऱ्याला सांगा की आज आहे 19 ऑगस्ट आणि 20 ऑगस्ट, आणखीन 2 दिवस राज्यात पाऊस राहणार आहे. पण 21 तारखेला मात्र पावसाचा जोर ओसरणार आहे. 22 तारखेला चांगला काही काही ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे. मग सोलापूर जिल्हा, Beed जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा ह्या भागात चांगलं सूर्यदर्शन होईल.
हा, म्हणजे
आणि त्याच्यानंतर इकडं यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा तिकडं देखील 22 तारखेला सूर्यदर्शन होईल.
म्हणजे
म्हणजे जालना बुलढाणापर्यंत होईल. पण शेतकऱ्याला आणखीन एक सांगा की आज 19 आणि 20 हे 2 दिवस मात्र ना आणखीन राज्यातनं काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे.
हा
ते जिल्हे सांगतो, म्हणजे nashik जिल्हा, Mumbai संपूर्ण, Pune जिल्हा, त्याच्यानंतर संगमनेर तालुका, तिथं जुन्नर त्या भाग, तसाच कोपरगाव,
हा हा
आपलं हे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, ते परिसर असा ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये चांगलं एक ना ह्या मुसळधार पाऊस पडणार आहे ह्यामध्ये आज 19 आणि 20 तारखेमध्ये.
हा हा हा
आणि उर्वरित राज्यात मात्र न समजा आज मध्यरात्रीच्याला पाऊस सुरू होईल, समजा रिमझिम सुरू होईल, काही ठिकाणी जोरात पडेल आणि काही ठिकाणी चांगला पडेल.
हा हा बरं, म्हणजे आता 22 तारखेला पोळा येतोय, तर हा पोळ्याचा सण म्हणजे पावसातच होईल का सूर्यदर्शनामध्ये कळेल?
तर 22 नाही नाही मग पोळ्याला पावसात नाही नुसतं काय होणार आहे, पाऊस उघडलेला असं नुसतं ढगाळ वातावरण राहील, क्लाउडली राहील समजा ढगाळ वातावरण.
हा हा हा
आणि 23-24 पर्यंत काय होईल असंच कोरडं राहील.
हा
आणि त्याच्यानंतर काय होणार आहे की 24 तारखेला थोडं ना विदर्भाकडे बुलढाणा जिल्हा, जळगाव जिल्हा, इकडं अकोला जिल्हा, अमरावतीकडे काय होईल, थोडं पावसाचं वातावरण तयार होईल, थोडा पाऊस येईल त्या 3-4 जिल्ह्यामध्ये.
हा हां.
आणि 25ला काय होईल, आणखीन त्याच जिल्ह्यामध्ये थोडं पाऊस वाढेल.
हां.
आणि त्याच्यानंतर 26ला काय होईल की राज्यामध्ये 26 ऑगस्टला सुरुवात घेऊ आपण भंडारा, गोंदिया, नागपूर, त्याच्यानंतर अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडं बुलढाणा जिल्हा, अकोला, अकोट, पुन्हा त्याच्यानंतर बुलढाणा, त्या पुढं तसंच आलं की घाटाच्या खाली जळगाव, जामोद, नांदोरा तालुका ती पट्टा तसाच जळगावकडे जाणार, जळगाव, धुळे, नंदुरबार, nashik आणि त्याच्यानंतर संभाजीनगर जिल्हा आणि जालना जिल्हा आणि हे Beed जिल्ह्यातला गेवराईपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये असा तिरकसमध्ये 26-27ला पाऊस राहील, 26-27ला.
हां, हां. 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 हं. हां. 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 हां.
आणि त्याच्यानंतर काय होणार आहे आणखीन एक तुम्हाला सांगतो, कोल्हापूरचं एक सांगतो.
हां, हां.
काय होणार आहे आता, हे पाऊस आज 19 ऑगस्ट आणि 20 ऑगस्ट काय होणार, पुण्याकडं खूप पाऊस पडणार आहे.
हां.
त्याच्यामुळे काय होणार आहे, त्या तळ्याची पाण्याची पातळी वाढणार, आवक येणार आहे. आवक आल्यामुळं काय होईल की फ्लो सोडावं लागेल, पाणी सोडावं लागेल खडकवास्याचं, मग ते पाणी खाली जातं आहे तिकडं सांगली साताऱ्याकडं.
हां. हां.
तुम्हाला सांगतो आत्ताच नरसिंहवाडीला आता गावात पाणी घुसलं, म्हणजे पूर परिस्थिती निर्माण झाली. कारण की कोयन्याचं पाणी सुटल्यावर 51,000 पाणी सुटल्यामुळे काय झालं, तिकडं पूर परिस्थिती निर्माण झाली.
निर्माण झाली.
हां, तर त्याच्यामुळे काय होईल आता 19 आणि 20चा पाऊस पुणेकडं खूप पडत असल्यामुळं तर कोल्हापूरवाल्याने जरा थोडं सतर्क राहण्याची गरजच आहे.
हं.
आणि त्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडे आणखीन 19 आणि 20 2 दिवसच पाऊस आहे आणि 21लाच निवळायला सुरुवात होईल.
हां.
पण कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सोलापूर जिल्हा की तुम्ही 21 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत तुमच्याकडे वातावरण एकदम क्लिअर राहील समजा.
हां.
फक्त सरी येतील थोड्या थोड्या समजा अर्ध्या तासाच्या, 10-10 मिनिटांना समजा, 10-10 मिनिटाच्या, पण असं एकदम असं मोठा पाऊस येणार नाही.
हां, हां.
म्हणजे जे तुम्हाला भीतीचं वाटतं ना मुसळधार, तसं काही परिस्थिती राहणार नाही. फक्त मात्र 28-29च्या दरम्यान परत तुमच्या कोल्हापूर, साताऱ्याकडं आणि त्या कोकणाकडं, कुडाळ तिकडं पुन्हा पाऊस सुरू होईल कुडाळकडं.
त्या भागात होईल. सर, आपल्या म्हणण्यानुसार विदर्भ असेल किंवा खानदेश असेल आणि मराठवाड्याचा काही भाग, पश्चिम maharashtra त काही भाग मुसळधार पाऊस आहे, त्याच्यामध्ये पिकांचं काही नुकसान होईल का जास्त?
हो ना, काय झालं की सगळ्यात महत्त्वाचं ना कापसाचं सगळ्यात नुकसान आहे. काय झालं की पाणी साचल्यामुळे काय झालं, ओंबळायलेत कापसं, तर त्याच्यामुळे त्यांचं कापसाचं एक नुकसान आहे.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगितलं ना मी मागं की अंदाज कोणाला विचारत नाही. एक सोपं गणित सांगतो, आपलं पीक काढायला आलं की 2 दिवसांनी पाऊस येणार.
हां, हां.
आता पीक कोणतं काढायला आलेलं, मुगाचं काढायला आलं, वाटल्यास तुम्ही काय करा चेक करा ना, मुगाच्या शेंगा अशा दिसायलाच काढायला आल्या, मूग काढायला आलं की पाऊस सुरू झाला का नाही, मग सगळ्यात जास्त मुगाचं नुकसान आहे.
हां. हो. हां. हो, हो.
म्हणजे मुगाचं सध्याचं नुकसान जास्त आणि सरकी तर पाण्यामध्येच गेलेली बऱ्याच ठिकाणी.
हो, आणि सोयाबीनचं बी काय झालं की शेतकरी काय करतात, शेतीमध्ये कोणतं बी पीक करत असताना काय करतात, जागा निवडतात. समजा काही उंच ठिकाणी असलं तिथं कापूस करायचा, जिथं लवण असलं तिथं सोयाबीन करायची, म्हणजे वगळीच्या रानात, वाथडाच्या रानात.
हो. हो.
आणि काय झालं की हे पाऊस इतका पडला मुसळधार, कुठं अति मुसळधार, त्यानं काय झालं की त्या सोयाबीन घासू घासू गेल्या अक्षरशः.
हा, म्हणजे खराब.
आपलं मेकर चिखलीकडं इतकं अतिवृष्टी झाली. काल इकडं धर्माबाद तिकडल्या परिसरात खूप पाऊस झाला, इकडं उदगीरकडं झाला, कर्नाटकमध्ये तर इतका झाला, म्हणजे ते औराद शहाजानी, ते पुन्हा बसव कल्याण तिकडल्या भागामध्ये खूप झाला.
हां. सर,
त्याच्या
आपल्याकडे आता मे पासून आपण जो अंदाज दिला होता तर मे महिन्यापासून जोरदार पाऊस सुरू झाला आहे. आपला जूनमध्ये पण तीच परिस्थिती आहे.
हो
जुलैमध्ये थोडी आखडली, परंतु आपण सांगितलं होतं ऑगस्टमध्ये भरपूर पाऊस आहे आणि तो पडलाय. पण
हो, आता मग मी म्हणलो ना, आता ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त
जास्त पाऊस आहे. सप्टेंबरमध्ये जास्त राहणार आहे.
आणि हॅलो, आपण ह्या जे अंदाजामध्ये तुम्हाला सांगतो, हे जे 14 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्याला सांगितलं होतं ना, शेतीचे कामे करून घ्या.
हां. हो हो.
तर मी म्हणलो होतो का नाही, तर Mumbai ला अतिवृष्टी होणार आहे, पुण्याकडे हो म्हणलो होतो का नव्हतं, Mumbai Pune nashik.
अतिवृष्टी होणार आहे. बरोबर. आणि तुमचा अंदाज एकदम बरोबर ठरला सगळ्याच.
आणि आणखीन एक बघा, मी सांगितलं होतं की धरणाचं एक सांगितलं होतं ना, विदर्भात पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे ते खडकपूर्णा धरणात भरणार आहे, त्याचं पाणी येलदरीला येतं आहे, येलदरीचं पाणी सोडावं लागेल, येलदरीचं पाणी सिद्धेश्वरला जातं, सिद्धेश्वरचं सोडावं लागेल.
हो. भरणार आहे. हो. हो.
पुन्हा तिकडे एक माझा प्रोग्राम झाला होता, ते शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारला, आमचं पुसदचं तहान भागविणारं पूस धरण भरेल का? मी म्हणलं आता ह्या पावसात भरून जाणार, काही चिंता करू नका, तुमचं पुसदचंच नाही तर संपूर्ण छोटे मोठे सगळे धरणं भरतील.
हो. धरणं भरतील.
आणि मांजरा धरण देखील भरण म्हणलं होतं. पुन्हा तुमच्या Beed जिल्ह्याचं ते आपलं माजलगावचं ते आपलं हे मोठं काय नाव आहे त्याचं,
माजलगावचं धरणही होतं आणि पैठणचं धरणही पूर्ण भरून पाणी सुटायला तुम्ही सांगितलं होतं, तर ते सुटलंय.
हो, आणि सांगितलं होतं ना, तर ते सुटलं ना.
हो.
आणखीन एक सांगतो आता ह्या अंदाजामध्ये सांगा शेतकऱ्यांना, आता जे उद्या जर पाऊस पडणार आज रात्री आणि उद्या आणि परवा ह्या 2-3 दिवसामध्ये nashikकडे खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या गोदावरीला पूर येणार आहे.
हां. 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 हां.
त्याचं जर जास्त जवळ पाणी जर तिकडून समजा त्या धरणाचं सोडलं समजा नांदूर मधमेश्वर तिकडले गंगापूर धरणाचं, तर ते जर 40-50 हजार क्युसेसनं जर पाणी सुटलं तर मग जायकवाडीचं पाणी सोडावंच लागणार आहे.
हां. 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 बरोबर आहे.
ते पाणी सोडलं तर काय होईल, शेतकऱ्याच्या मोटरी आहेत बघा शेतानं, पाईपलाईन, मग बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान होतं.
नाथसागरमधलं पाणी. बरोबर. नुकसान होऊ शकतं. त्यांनी ते काळजीपूर्वक काढलं पाहिजे.
हो, काळजीपूर्वक.
तर मग सप्टेंबरमध्ये आपण अधिक पाऊस आहे असं सांगितलंय.
सप्टेंबरमध्ये 10 तारखेला पाऊस येईल, 10 सप्टेंबर ते 15.
15 सप्टेंबर.
हो,
एकंदरीत परिस्थिती जर पाहिली सर पावसाची, तर यावर्षी ओला दुष्काळ पडू शकेल का? का तशी काही शक्यता नाही?
पडणार आहे, काही काही भागात पडणार आहे.
हां?
म्हणजे आता काय ओला म्हणजे काय झालं, पाण्याची पातळी इतकी झाली, टेबल वाढून गेली सगळी, फुल विहिरी भरल्या आता.
हो. हो हो.
आणि राहायला काय झालं की शिर्डी, कोपरगाव, राहता ह्या भागात पाऊस कमी होतो.
हां.
तर मी तिकडे गेलो तर त्यांना एक दिलासा दिला होता, पाऊस पडत त्यांना खूप झाला. पण आज उद्या आज 19 आणि 20 तारखेचं ऑगस्टचा जे पाऊस आहे ते कोपरगावकड बी खूप पडणार आहे.
हां, हां. हां.
आणि आणखीन एक तुम्हाला एक माहीत असं सांगतो की जळगाव जिल्ह्यातले देखील ना धरणं ना काही काही ठिकाणी कालच्या पारोळ्याकडनं इतका पाऊस झाला की एका रात्यातच ते धरणं हे झाली, भरले.
हां, हां. भरली. हां.
आणि आणखीन एक काय करा, आपला जर अंदाज समजा तर इथं यूट्यूब आहे, यूट्यूबमध्ये अंदाज म्हणलं काय होतं आहे, देशात राज्यात बाहेर जातं आहे समजा कोणी पण.
बरोबर, बरोबर, बरोबर.
जर राज्य आपलं गुजरातचे जर शेतकरी ऐकत असेल तर ते गुजरातवाल्याने काळजी घ्यायची गरज आहे.
हां.
सुरत झालं म्हणजे गुजरातचं सुरत, अहमदाबाद सगळीकडं
हां.
जवळपास काय होणार आहे की गुजरातला खूप अतिवृष्टी होणार आहे. परवा दिवशी ना 22-23 तारखेला काय होतील,
म्हणजे 22-23 पासून गुजरातमध्ये अतिवृष्टी होणार आहे.
नाही हो अतिवृष्टी नाही, तुम्हाला 22-23ला बातम्या येतील कोणत्या आपल्या इकडल्या maharashtra तल्या बाई गुजरातला अतिवृष्टी झाली म्हणून अशा बातम्या maharashtra कडे येतील बघा.
हां.
आणि त्याच्यानंतर काय होणार आहे 21, 22, 23.
हां, हां. हां.
आणि त्याच्यानंतर काय होणार आहे 26, 27, 28.
हां.
मला काय झालं आता माझे मित्र आहेत बरं का राजस्थानचे, पण तिकडं ग्रुप आहेत ना आपले, त्यांचा फोन आला, हमारे राजस्थान में बारिश नहीं हो रही.
हां, हां. हो, हो. हां.
मैंने बोला की अभी क्या करो तुम, अभी 23 और 24 तारखेला तुम्ही काय करा खत काट टाकून घ्या.
हां.
राजस्थानमध्ये 25 पासून ते 28च्या दरम्यान राजस्थानमध्ये सगळीकडं भिलवाडा असो, जयपूर असो, उदयपूर असो, सगळीकडे पाऊस पडणार आहे.
हां.
म्हणून त्यांना देखील अंदाज द्यायला इथूनच.
अच्छा, म्हणजे ते दोन्ही राज्यामध्ये, गुजरातमध्ये पण आणि राजस्थानमध्ये पण.
हो हो राजस्थानमध्ये
आणि maharashtra त तर हा पाऊस आहेच.
आहेत.
सर, आपण maharashtra मध्ये पूर्ण फिरताय, राज्यभराचा आपण दौरा करताय प्रत्येक जिल्ह्यात. असा कोणता भाग आपल्याला जाणवला की त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण खूप कमी पडलेलं आहे आणि त्यामुळे पिकाचं त्या ठिकाणी पावसाअभावी नुकसान झालंय, असा काही भाग आहे का maharashtra त?
हो. हां. त्याच्यामध्ये maharashtra भर काय झालं, मी फिरल्याच्या नंतर कोपरगाव एकशे कोपरगाव, राहता, शिर्डी,
हां. हां. हां.
पुन्हा त्याच्यानंतर आपलं नेवासा, गंगापूर, वैजापूर हे पट्ट्यामध्ये जरा कमीच होता पाऊस बरं का.
हां.
पण आता ह्यानंच हे केलं, कवर केलं.
हां, हां. म्हणजे आता या 2 दिवसात झालेल्या पावसानं.
आणि त्याच्यानंतर एक आत्ताच एक कन्नडचा एक फोन आला होता, म्हणजे सगळ्या maharashtra त भारतात पाऊस पडायला ना आमच्या गावालाच नाही पडला म्हणले ती, म्हणजे फक्त <laughs> म्हणले.
हां, हां.
तर मी म्हणलं त्यांना तुम्हाला देखील पडून जाईल म्हणलं.
म्हणजे या पुढच्या 2-4 दिवसामध्ये त्या भागात सुद्धा पाऊस पडेल.
हो.
हो.
म्हणजे जवळजवळ तुम्ही जो अंदाज सांगितला की सगळी धरणं भरतील, तलाव भरतील आणि जमिनीतला पाणीसाठा सुद्धा वाढेल आणि अगदी तीच परिस्थिती आज maharashtra मध्ये पाहायला मिळते.
हो हो हो.
या पुढच्या कालावधीमध्ये साठी आपण जो इशारा दिलेला आहे, शेतकऱ्यांसाठी सूचना केलेली, ती सुद्धा DS न्यूजच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय.
आणि पण आणखीन एक राहिला नाही, सगळ्यात महत्त्वाचं Mumbai चा, Mumbai आणि Pune, nashik, तर शेतकऱ्यांना Mumbai कडे अतिवृष्टी होणार आज रात्री आणि उद्या.
हा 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 म्हणजे 19, 20 ऑगस्ट या 2 दिवसामध्ये,
इगतपुरी, हो, आणि 20 ऑगस्ट. हो, त्या जनतेने असं जरा सतर्क करावे.
म्हणजे Mumbai, Pune आणि
Mumbai, Pune, nashik, nashik, Igatpuri, त्याच्यानंतर कोपरगाव, जुन्नर, त्या ओझरचा असा परिसर आणि ते तसाच भाग इकडं जळगावकडं असा परिसर.
nashik हा ही अतिवृष्टी होते या भागात.
हो
याही शेतकऱ्यांनी डख साहेबांनी सांगितलं तीच काळजी आपण तात्काळ घ्यायची आहे, कारण अतिवृष्टी होणार आहे.
हो हो हो.
ही जी सूचना आहे सर आपण जी दिली ती आपण maharashtra भर आणि गुजरात, राजस्थानच्या शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा आपण ही माहिती या ठिकाणी पोहोचवतोय. तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आपण ऐकलं की हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी maharashtra च्या पावसाचा अंदाज तर दिलाय, पण त्यासोबत राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये अतिवृष्टी कोणत्या कोणत्या भागामध्ये होणार आहे हे सुद्धा Panjabrao Dakh यांनी या ठिकाणी सांगितलंय. maharashtra तल्या अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस तर होणार आहे, परंतु अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सुद्धा होणार आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी काळजी घ्यायची आहे, हा सुद्धा संदेश DS न्यूजच्या माध्यमातून Panjabrao Dakh यांनी दिलेला आहे. परंतु यावर्षी पिकाचं जे नुकसान होतंय याही नुकसानाला आपण तसं जर पाहिलं तर सप्टेंबरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस होणार असल्याचे संकेत, अंदाज हा Panjabrao Dakh यांनी दिलेला आहे. जवळजवळ ओला दुष्काळ काही भागामध्ये पडतो की काय अशी सुद्धा शंका या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. अनेक धरणाचे दरवाजे सुद्धा उघडल्या जाणार आहे, त्यामुळं अनेक ठिकाणी पूर परिस्थिती सुद्धा निर्माण होईल. शेतकऱ्यांनी आपल्या मोटर असतील, पाईपलाईन असतील, जर त्या बंधाऱ्या तलावामध्ये टाकले असतील किंवा गोदावरीच्या पात्रामध्ये टाकले असतील, नद्यांच्या पात्रामध्ये टाकले असतील तर त्या तात्काळ काढून घ्यायच्या आणि आपलं होणारं संभाव्य नुकसान सुद्धा त्या ठिकाणी टाळायचं हे आपल्याला Panjabrao Dakh यांनी सांगितलंय. एकंदरीत राज्यातली पावसाची परिस्थिती काय असणार आहे या 8 दिवसामध्ये तोही अंदाज आपल्याला या ठिकाणी डख साहेबांनी दिलाय. आणि सप्टेंबरमध्ये 10 ते 15 सप्टेंबर पर्यंत जोरदार पाऊस होणार असल्याचे सुद्धा Panjabrao Dakh यांनी आपल्याला या ठिकाणी अंदाज दिलेला आहे. मित्रांनो, Panjabrao Dakh यांचा DS न्यूजच्या माध्यमातून आपल्याला जो अंदाज मिळतो या अंदाजाचा आणि पावसाचा आपल्याला काय फायदा होतो, काय नुकसान होतं, या अंदाजापासून आपण किती सावधगिरी बाळगता आणि दिलेला जो काही अंदाज आहे तो तुमच्यासाठी किती लाभदायक आहे याविषयी आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे द्या. आणि आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात कशा परिस्थितीत आज पाऊस आहे त्याची सुद्धा माहिती आमच्या कमेंट्स बॉक्सवर निश्चित द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra पाहतो आणि त्या अत्यंत अभ्यासपूर्ण असतात म्हणून आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाच्या असतात. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.